Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अलिबागेत महायुतीचे शक्ती प्रदर्शन. RAIGAD लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अलिबाग येथे महायुतीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुनील तटकरे यांनी शक्ती प्रदर्शन करत भव्य प्रचार सभा घेतली. या सभेत मोदींचे हात बळकट करण्यासाठी सुनील तटकरे यांना बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. या सभेला रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री आदिती तटकरे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, आमदार योगेश कदम, माजी आमदार धैर्यशील पाटील आदींसह शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
गेलो. आता 18व्या लोकसभेला आपण त्या ठिकाणी समोर जातो. ही निवडणूक या देशाचं उद्याचं जगाच्या पाठीवरचं स्थान बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची आहे. 2014 ते 2019 नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाल्याच्या नंतर जगाच्या विकसित राष्ट्रामध्ये गौरवाचं स्थान या देशाला मिळण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. शेजारच्या राष्ट्रांच्या मध्ये एक धाक निर्माण केला गेला. राष्ट्रभक्त असलेल्या प्रत्येक या देशातील भारतीयाला संरक्षण देण्याची भूमिका सर्व धर्मियांना देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पावलं त्या ठिकाणी उचलली आणि वेगवेगळ्या योजना या संबंध देशभरामध्ये करण्याची पावलं त्या ठिकाणी केली. खूप मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा केल्या गेल्या, रस्त्यांचं जाळं विणलं गेलं, रेल्वेचं जाळं विणलं गेलं, उद्योग निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा पावलं त्या ठिकाणी उचलली गेली. पण सर्वाधिक जर का काम या सरकारच्या माध्यमातून झालं असेल, आज 50% लोकसंख्या असलेल्या या माझ्या देशामधल्या महिला भगिनींच्यासाठी सुद्धा सन्मानाच्या असंख्य योजना आज भारत सरकारने, मोदी साहेबांच्या सरकारने त्यांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या तुम्हाला मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. देश सशक्त बनवायचा असेल, जगाच्या पाठीवर एक आगळेवेगळं स्थान आम्हाला निर्माण करायचं असेल, तर या देशातल्या सर्व महिला भगिनींच्या ताकद पाठीमागे उभी करणं, राज्य आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ त्यांच्या पाठीमागे देणं ही महत्वाकांक्षी भूमिका त्या ठिकाणी घेतली. जलजीवन सारखी क्रांतिकारी योजना त्या ठिकाणी घेतली गेली. हर घर नल से जल यापूर्वी सुद्धा अनेक योजना या देशामध्ये राबवल्या गेल्या. घराघरात, वाड्या वस्तीत, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये, दलित वस्तीमध्ये सुद्धा पिण्याचं पाणी हक्काने त्या ठिकाणी महिला भगिनींच्या घरामध्ये गेलं पाहिजे. हा क्रांतिकारी निर्णय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी घेतला गेला. आज देशातल्या कोट्यावधी महिला भगिनी सुद्धा या सबंध योजनांचं स्वागत त्या ठिकाणी करताना पाहायला मिळू शकतं. अनेक अशा योजना त्या ठिकाणी झाल्या गेल्या. आज माझ्या कोकणातली सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज मुशीफ साहेब, तुम्ही या ठिकाणी आहात. ट्रान्स हार्बर लिंक, ज्याचं नाव अटल सेतू, माझ्या कोकणच्या विकासाचं नाव झालं. केवळ आणि केवळ ज्यावेळेला या देशामध्ये एनडीएचं सरकार 2014मध्ये प्रस्थापित झालं, त्या वेळेपासून ते सुरू झालेलं पाहायला मिळू शकतं. पण मी अभिमानपूर्वक या ठिकाणी सांगतोय की नगर विकास खात्याचा राज्यमंत्री असताना जेमूटीपी आणि एमईएमपीचं बिल त्या ठिकाणी मांडलं होतं, त्याच्यातून शिवडी ते रावळच्या पुलाचं काम त्यावेळेला घेतलं गेलं होतं. परंतु अंबानी बरोबरच्या विवादाच्यामुळे ते काम पूर्णपणाने रखडलं गेलं. ते काम होणारच नाही अशा प्रकारची शंका त्या कालावधीमध्ये निर्माण झाली होती. नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले. जपानच्या पंतप्रधानांच्या जवळ त्यांचे अतिशय सौहार्दाचे संबंध राहिले. जायकाच्या माध्यमातून 0% दराने या देश या आपल्याला कर्ज त्या ठिकाणी मिळालं आणि या देशातला सर्वाधिक लांबीचा, 21 किलोमीटर लांबीचा, या देशातला सर्वाधिक लांबीचा पूल मुंबईला आणि रायगडला, कोकणाला जोडणारा केवळ मोदी साहेबांच्या राजकीय इच्छा करता त्या ठिकाणी झाला. त्याचं सुद्धा आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करू शकतो. म्हणूनच सागरी महामार्ग एक एका वेळेस अंतुले साहेबांचे स्वप्न पाहिलं. आज महेंद्र जी दळवी, तुम्ही आज पलीकडच्या महेंद्र बालदी, महेश बालदी त्या ठिकाणी आहे. करंजाचा रेवस, पलीकडचा साळा खाडीवरचा पूल असेल, दिघीचा चुंबाडीचा पूल असेल, बागमांडला ते बाणकोट खाडीवरचा पूल असेल, तर थेट पात्रादेवीपर्यंत या सगळ्या पुलाच्या कामाला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादांच्या या मंत्रिमंडळाच्या सरकारने 10,000 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करत एक कोकणाचा पर्यटनाचा एक नवीन दालन सुरू करण्याचा प्रयत्न केला जातो. ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वेळेस मुंबई पुणा एक्सप्रेसवे झाला. देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचंड राजकीय इच्छाशक्तीच्या वेळेस नागपूर ते मुंबई समुद्री मार्ग त्या ठिकाणी झाला. कोकण यांच्या मनामध्ये दीर्घकाळ मुंबई गोवा रखडला, हे काम त्या ठिकाणी होतं. आज मला माझ्या सर्व नेत्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगायचं आहे की दुसऱ्या टप्प्याचं काम इंदापूरपासून ते पात्रादेवीपर्यंत केवळ आणि केवळ नितीन गडकरी या देशाचे मंत्री झाले, नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व होतं, पण त्या कामाला चालना मिळाली. रखडलं होतं काम पळस्पा ते इंदापूर, अनेक वर्ष ते काम रखडलं. मला आज या ठिकाणी अभिमानपूर्वक सांगायचं आहे की विरोधी पक्षाच्या बाकावरती सुनील तटकरे त्या ठिकाणी 5 वर्ष काम करत होता. शेवटचे 7-8 महिने आम्ही एनडीए सहभागी झालो. केवळ माझ्या विनंतीनुसार गडकरी साहेबांनी 700 कोटी रुपयाचा निधी दिला. खासदारांनी काय काम करायचं गीते साहेब समजून घ्या. 30 वर्षामध्ये तुम्हाला हे काम करता आलं नाही, पण या राज्यातल्या आणि या देशातल्या जनतेचं सांगून त्या कामाचा पाठपुरावा त्या ठिकाणी केला. आणि आज खारपाड्याला सुद्धा गडकरी साहेब आले, इंदापूरला सुद्धा गडकरी साहेब आले. त्या रस्त्याचा कॉन्क्रीट करण्याच्या कामासाठी रवींद्र चव्हाण तुमचे आभार मानले पाहिजे. तुमचा इतका कुठलाही बांधकाम मंत्री या मुंबई गोवा रस्त्यावरती पायाला मिंगरी मारल्यासारखा फिरला नसेल, ते फिरत होते रवींद्र चव्हाण. त्यांच्यामुळे आज आता रस्त्याचा त्या कामाला त्या ठिकाणी गती आलेली पाहायला मिळते. आमचे पालकमंत्री सुद्धा त्या ठिकाणी अधिक लक्ष घालतात. पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न तुम्हाला लक्ष करतात. रोजगाराची निर्मिती करण्यासाठी प्रदूषण विरहित कारखानदारी आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आणायची आहे. आणि आज मुशीफ साहेब, तुम्ही या ठिकाणी मेडिकल कॉलेज आपल्याला मिळालं, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही 1000 कोटीचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. महेंद्र दळवींच्या मदतीने मेडिकल कॉलेज उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये पूर्ण केलं जाईल. पण माझ्या सर्व तमाम मुस्लिम बांधवांची सुद्धा अपेक्षा होती, महाराष्ट्रामध्ये आयुर्वेदिक कॉलेज आहे, एकही युनानी कॉलेज महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारचं नव्हतं. आम्ही म्हणजे तुमच्याकडे प्रस्ताव दिला, तुम्ही त्याला मान्यता दिली. मला एकनाथराव शिंदे साहेबांचे आभार मानायचे आहे, त्यांचे ऋण व्यक्त करायचे आहे, देवेंद्रजींचे ऋण व्यक्त करायचे आहे आणि अजितदादांचे ऋण व्यक्त करायचे आहे. 3 मंत्री या ठिकाणी बसले. 24 तासात एखादा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे येऊन त्याचा GR यापूर्वी कधी निघाला नाही. या गतिमान सरकारने 24 तासाच्या आत युनानी हॉस्पिटल मसाच्या जवळ सावरगावाच्या त्या ठिकाणी मंजूर करून या वर्षी जुलै महिन्यामध्ये पहिली 100 विद्यार्थी विद्यार्थ्यांची बॅच त्या ठिकाणी सुरू होईल असा क्रांतिकारी निर्णय घेणारे गतिमान सरकार त्या ठिकाणी. देशामध्ये सुद्धा आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे. राज्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करत आहे. या सरकारची ही कसोटी आहे. ही केवळ RAIGAD लोकसभा मतदारसंघापुरता सीमित नाही. राज्यात आपण 48 जागा त्या ठिकाणी लढतो आहोत. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आहे. 45+ होय निर्धारपूर्वक आज या ठिकाणी चव्हाण साहेब ठरवूया, तुम्ही ठरवूया, उदयजी सावंत ठरवतील, मुशीफ साहेब ठरवतील, आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी ठरवूया की 45+ जागा घेऊनच या महाराष्ट्रामध्ये महायुती निवडणूक जिंकेल. या पद्धतीने आपण त्या ठिकाणी काम करा. अधिक बोलून मी आपला सभा.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.